माडा तालुक्यात भीषण अपघात मुलाच्या लग्नासाठी स्थळ बघून परतताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार पलटी होऊन थेट कालव्यात जाऊन पडली आणि पित्यासह दोघांचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना तालुक्यात घडली आहे याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की धाराशिव येथे मुलगी पाहण्याचा कार्यक्रम उरकून सायंकाळी सात वाजता हे सर्वजण वडापोरीकडे म्हणजेच आपल्या गावी निघाले होते गुरुवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास चिंचगाव तालुका माडा येथे एका हॉटेल मध्ये जेवण करून ते पुढे निघाले कुर्डवाडी टेंबोनी रस्त्यावर बाडा तालुक्यातील पिंपळनेर हद्दीत कॅनल जवळून जाताना चालक शंकर बंडगर यांचा ताबा सुटला कार रस्त्याच्या कडेला लोखंडी गाडला घासली आणि कॅनल मध्ये जाऊन पलटी झाली याच्यामध्ये शंकर वय वर्ष चव्वेचाळीस अनिल हनुमंत जगताप वय वर्ष पंचावन्न दोघे राहणार वडापुरी तालुका इंदापूर जिल्हा पुणे अशी मृत झालेल्या दोघांची नावे असून सुरेश राजाराम जाधव वर्ष एकोणपन्नास हे जखमी झाले आहेत यातील मय झालेले शंकर आणि अनिल जगताप हे दोघेही गावात जीवलग मित्र म्हणून ओळखले जातात गावकरी सांगतात की हे दोघे कायम एकत्रच असायचे आणि दुर्दैवाने मृत्यूच्या क्षणी त्यांनी एकमेकांची साथ सोडली नाही या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे